नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त वीस रुपयामध्ये अगदी परातभर कोबी मंचूरियन कसे बनवायचे, ते सुद्धा अगदी नवीन पद्धतीने. कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ न वापरता आज आपण कोबीचे मंचूरियन तयार करणार आहोत. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण एक कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा कोबी या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. कोबी चिरताना इथे आपल्याला खूप बारीकही नाही आणि खूप मोठाही नाही या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी यामधील अर्धा कोबी इथे चिरून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. आता इथे आपला हा अर्धा कोबी चिरून झालेला आहे. आता आपण हा चिरलेला कोबी एका बाउलमध्ये वाटीने मोजून घेणार आहोत. आता इथे आपण टोटल तीन वाटी चिरून घेतलेला कोबी वापरणार आहोत. कोबी इथे आपल्याला खूप बारीक असा चिरून घ्यायचा नाही, नाहीतर मंचूरियन खाताना कोबी अजिबात टेस्टला छान लागणार नाही किंवा कोबी खूप मोठाही चिरून घ्यायचा नाही. मध्यम आकाराचा कोबी इथे आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. आता इथे तीन वाटी चिरून घेतलेला कोबी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता लाल तिखट घातल्यानंतर अगदी चिमूटभर हळद यामध्ये घातलेली आहे. आणखीन एक अर्धा चमचा धने पावडर यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता धणे पावडर घातल्यानंतर चवीपुरते मीठ इथे मी घातलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यानंतर इथे आपल्याला एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हा लसूण आपल्याला छोट्या किसणीच्या सहाय्याने या पद्धतीने किसून यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून याची टेस्ट आहे ती खूप छान येते. आता चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी या पद्धतीने किसून यामध्ये घातलेल्या आहेत.
आता यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथे कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ वापरणार नाही, तर इथे मी एक वाटी पातळ पोहे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर पातळ पोहे नसतील तर आपण नेहमी जे पोहे वापरतो कांदे पोह्यांसाठी ते पोहे घेतले तरीसुद्धा चालतील. आता इथे आपण हे एक वाटी पोहे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला हे पोहे बारीक करून घ्यायचं आहे. यामुळे मंचुरियनला अगदी कुरकुरीतपणा छान असा येईल, यासाठी इथे आपण हे पोहे बारीक करून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला या कोबीच्या मिश्रणामध्ये हे बारीक केलेले पोहे घालायचे आहेत. यानंतर एक वाटी मैदा इथे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तीन वाटी बारीक चिरलेल्या कोबीसाठी इथे आपण एक वाटी मैदा आणि एक वाटी बारीक केलेले पोहे वापरलेले आहेत. आता यानंतर मंचुरियनसाठी इथे आपण खायचा कलर लाल कलरचा इथे वापरलेला आहे, जेणेकरून मंचुरियनला छान असा लाल कलर येईल. आता आपण हे सुरुवातीला चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला सुरुवातीला पाणी यामध्ये घालायचे नाही, फक्त या पद्धतीने मैदा आणि पोह्याचे हे पीठ कोबीला चांगले या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते छान असे लागले जाईल. आता एक पाच मिनिटांनंतर आपण यामध्ये थोडे थोडे गरजेनुसार पाणी घालणार आहोत. पाणी इथे आपल्याला जास्त वापरायचे नाही. आता इथे आपल्याला गरजेनुसारच पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी या पद्धतीचे मिश्रण इथे तयार करून घेतलेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीने हे मिश्रण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपण गॅसवरती एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला या पद्धतीने कोबीचे मंचूरियन तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. मंचूरियन तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि मंचूरियन तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे मंचूरियन छान असे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतून सुद्धा छान असे शिजले जातील आणि पीठ आपल्याला मंचूरियन खाताना लागणार नाही. आता मंद आचेवरती आपण हे मंचूरियन पाच ते सहा मिनिटांसाठी छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचे, हव्या त्या साईजचे मंचूरियन तयार करू शकता. आता आपण हे मंचूरियन काढून घेणार आहोत.
आता याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व कोबीचे मंचूरियन इथे आपण तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कोबीचे मंचूरियन नक्की करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.